आजची ही खास थाळी मी रक्षाबंधनसाठी बनवली आहे. आज रक्षाबंधनला माझ्या घरी नणंदबाई येणार आहेत, तर त्यांच्यासाठी खास काहीतरी बनवावं म्हणूनसाठी मी ही थाळी बनवायला घेतली. त्यासाठी मी इथे 2 लिटर दूध घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये 1 लिटर दूध मी गरम करायला ठेवलं. त्यानंतर दुसऱ्या बाजूला टोपामध्ये 1 लिटर दूध काढून घेतलं. आपण ह्या दुधापासून खीर बनवणार आहोत. त्यासाठी 1 लिटर दुधामध्ये 1 तांब्या पाणी घालून घ्यायचं. आता हे दूध गरम करायला बाजूच्या गॅसवरती ठेवून दिलं व आता ह्या दुधामध्ये पाव वाटी साखर घालून हे दूध गरम करायला ठेवून दिलं. त्यानंतर बाजूला जे दूध 1 लिटर मी गरम करायला ठेवलं होतं ते गरम झालं होतं. त्याच्यातून आपण 1 वाटी दूध गरम झालेलं कपामध्ये काढून घ्यायचं. आता हे दूध आहे याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर घालायची आहे. मी इथे 8 चमचे कस्टर्ड पावडर घातली आहे. 6 किंवा 7 चमचे 8 चमचे घातली तरी चालते कस्टर्ड पावडर. आता ही कस्टर्ड पावडर विस्कच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. आता गॅस बंद करून घ्यायचा व कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स केलेली संपूर्ण दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. सतत चमच्यानी ढवळत राहायचं जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. हे पहा, असं या पद्धतीने केल्याने गुठळ्या अजिबात होत नाहीत. आपलं इथे कस्टर्ड मिल्क बनून रेडी आहे. असं थिक आणि स्मूथ असं बनलं पाहिजे. ते एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. गरम असतानाच याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. मी ते पाव कप साखर घालून घेतली. साखर 2 मिनटं विरघळवून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची. अगदी 1 चिमट वेलची पूड घालून घ्यायची त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे 2 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. इथे दूध आपलं गरम झालेलं आहे खिरीसाठी. तर आता ह्याच्यामध्ये जे आपण रोस्टेड केलेली शेवया आहे ती शेवया खिरीमध्ये घालून घ्यायची. साधारण 2 मूठ शेवया मी याच्यामध्ये घातलेत आणि त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची. 2 चमचे काजूचे, 2 चमचे बदामचे घालायचे, 1 चमचा तूप घालायचं आणि 10 मिनटं ही खीर मध्यम आचेवरती शिजवून घ्यायची.
खीर शिजेपर्यंत दुसऱ्या साईडला मी फ्रूट इथे कट करून घेतलेत. डाळिंब, केळी व सफरचंद ते कस्टर्ड मिल्कमध्ये घालायचं व ड्रायफ्रूटमध्ये सुद्धा काजू, बदाम आणि मनुके हे सर्व मी कस्टर्ड मिल्कमध्ये घालून मिक्स करून घेतलं व आता हे फ्रीजमध्ये 2 तास ठेवून द्यायचं. त्यानंतर ताजी कोथिंबीर घेतलेली आहे, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चाळणीमध्ये ती नितळण्यासाठी काढून ठेवून द्यायची. पाणी पूर्णपणे ह्याच्यातलं चाळणीमध्ये ठेवल्यामुळे नितळून जातं. आता ह्याच्यामध्ये 10-12 हिरव्या मिरच्या, आल्याचे 1 इंच तुकडा, 10 लसूण, 1 चमचा जिरं, ओवा 1 चमचा, मीठ चवीनुसार मी ते 1 चमचा घातले, हळद पाव चमचा. आता हे सर्व वाटून घ्यायचं. वाटून झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला मी इथे कोथिंबीर बारीक कट करून घेते. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ताजी कोथिंबीर असेल तर वड्या खूप छान मस्त अशा होतात आणि टेस्टलासुद्धा खूप छान मस्त अशा लागतात. बारीक अशी कोथिंबीर मी इथे चिरून घेते. या कोथिंबीर जेवढी बारीक चिरली जाईल तेवढ्या वड्या खुसखुशीत व टेस्टला छान अशा लागतात. कोथिंबीर चिरून झाली. आता वाटण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि बेसन पीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर साधारण 4 ते 5 चमचे मी इथे मोठी पळी आहे त्या पळीने मोजून बेसन पीठ याच्यामध्ये घालून घेतले. आता ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व कोथिंबीरमध्ये मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर थोडंसं तीळ वरतून लावून हे पहा मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीत गोल रोल बनवून घ्यायचा. इथे साधारणपणे 4 रोल मी बनवून घेतलेत आणि ते मी वाफवण्यासाठी ठेवलेत. 4 रोल बनले होते माझे, मी ते 3च दाखवते. त्यानंतर पापड तळून घेतले तेलामध्ये. वडी 15 मिनटं वाफवण्यासाठी ठेवलेली आहे. वडी वाफेपर्यंत इकडे साईडला पापडसुद्धा तळून झाले. हे पहा 15 मिनटं झालेले आहेत आणि इथे वडीसुद्धा वाफलेली आहे. आता ही काढून घ्यायची व थंड झाल्यानंतर कट करून घ्यायची. फॅनखाली मी इथे थंड करून घेतली आहे आणि थंड झाल्यानंतर जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेत आणि त्या वड्या आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. हा व्हिडिओ मी रक्षाबंधन दिवशीच बनवला आहे, पण माझा आवाज व्यवस्थित नव्हता, सर्दी झाल्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येत नव्हता म्हणून मी अपलोड केला नव्हता. अजून पण आवाज माझा काही एवढा ठीक नाही आहे. त्याच्यानंतर मी वडी तळून घेतली तेलामध्ये मध्यम आचेवरती.
आणि हे वड्या आपण साईडला काढून घेतलेत. त्यानंतर वडी झाल्यानंतर मी पनीरची भाजी बनवली. त्याच्यामध्ये भाजीमध्ये पनीर भाजून साईडला भाजीमध्ये घालून घेतलं. पनीर अगोदर भाजून घ्यायचं भाजीमध्ये घालायच्या अगोदर. आणि त्याच्यावरतून कोथिंबीर सर्व केली मी. आणि इथं पनीरची भाजीसुद्धा रेडी आहे. त्यानंतर मी ताट बनवायला घेतलं. माझ्या नणंदबाई आल्याच होत्या, पण थोडा वेळ मी बसली आणि त्याच्यानंतर ताट बनवायला घेतलं. त्याच्यामध्ये पनीरची भाजी, खीर, फ्रूट कस्टर्ड, कोथिंबीरची वडी, आळूची वडी. त्याच्यानंतर मी भात बनवलेला, म्हणजे पुलाव बनवला होता, तर तो पुलाव मी सर्व केला. पापड, चपाती असं हे आज रक्षाबंधनचं ताट मी बनवलं. त्यानंतर ओवाळायला घेतलं त्यांनी आल्या आल्या लगेच. ॲक्च्युअलमध्ये नणंदबाई ही माझ्या एकदम फ्रेंड्स असल्यासारख्या, म्हणजे आमची एक मैत्रीच आहे. कधी असं वाटत नाही की आमची नणंद आहे वगैरे. आम्ही खूप एकमेकीला अशा क्लोज आहे आणि छान मस्त राहतो आम्ही. आज राखी बांधून घेतात त्या, आल्या आल्याच त्यांनी राखी बांधायला घेतली. आणि राखी बांधून झाल्यानंतर मग आम्ही जेवायला घेतलं. माझी मुलगी आहे, तिनेसुद्धा तिच्या पप्पांना राखी बांधली. त्याच्यानंतर माझ्या नंदेच्या मुलीनं तिच्या भावाला राखी बांधली. त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं. आम्ही सर्वांनी हसत खेळत खूप छान मस्त असं जेवण केलं. जेवलो आम्ही छान मस्त असे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.